पुणे जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष रणजित शिवतरे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत बाठे यांच्या पाठपुराव्यातून आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष प्रयत्नातून भोर तालुक्यातील मोरवाडी, वाघजवाडी, काळेवाडी, किकवी, धांगवडी या गावांच्या विविध विकास कामांसाठी मंजूर केलेल्या 4 कोटी 40 लाख रुपये मंजूर निधीच्या विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवारी दिनांक 4 ऑक्टोबर रोजी आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष रणजित शिवतरे, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत बाठे, राष्ट्रवादी काँग्रेस भोर तालुका अध्यक्ष संतोष घोरपडे, गणेश निगडे, प्रकाश तनपुरे, नारायण भिलारे तसेच विकास निधी मंजूर झालेल्या प्रत्येक गावचे सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी भोर तालुक्यातील मोरवाडी गावातील ग्रामपंचायत कार्यालय, शाळा दुरुस्ती अंतर्गत रस्ता, सभामंडप, पाणीपुरवठा योजना, स्मशानभूमी सुधारणा तसेच वाघजवाडी गावातील सिद्धेश्वर मंदिर सभामंडप व अंतर्गत रस्ता, काळेवाडी गावातील अंगणवाडी अंतर्गत रस्ता, शाळा संरक्षण भिंत व सभामंडप, किकवी गावातील पंचशील नगर साकवपूल अंगणवाडी बांधकाम, दफनभूमी सभामंडप, गटर लाईन करणे, कॉन्क्रीट रस्ते तसेच धांगवडी गावातील सभामंडप व गावातील अनेक कॉन्क्रीट रस्ते अशा अनेक कामांचे उद्घाटन व भूमिपूजन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत बाठे आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित शिवतरे काय बोलले पाहूयात.
या ठिकाणी विकास कामाची खरी सुरुवात जी झाली ते तरुणांच्या मुळे झालेली आहे. कारण गावगुंडी हे प्रत्येक ठिकाणी असते, परंतु विकास कामामध्ये गावगुंडी नसावी ही भूमिका 2007 पासून माझी असायची. एक वेळ अशी होती की विकास काम आणलं की अमक्याचं नको, तमक्याचं पाहिजे, तमक्याचं नको, ही एक भूमिका होती. परंतु रणजितदादा, आपण उपाध्यक्ष झाल्यापासून या गावातल्या तरुणांनी राजकारणामध्ये स्वतः पुढाकार घेतला, राजकारणाच्या बरोबर समाजकार्यामध्ये पण पुढाकार घेतला आणि मग समाजकार्याच्या माध्यमातून हे सर्व तरुण आणि त्यामध्ये महिलांनी प्रचंड साथ दिली. कारण गेल्या लोकसभेला एवढं मोठं वादळ उठलं होतं तरी किरकोळ मताने 2-5 मताने आपण मागे राहिलो. भोर तालुक्यामध्ये असे जे काही मोठे बारके बारके पोल आहेत त्याच्यामध्ये 2-5% आपण मागे राहिला. सगळ्यात पहिलं तुम्ही वहिनींना, सुनेत्रा वहिनींना जास्तीत जास्त मतदान केलं त्याबद्दल तुमचे आभार मानतो, धन्यवाद देतो. कारण कुठेही काही वावटळ उठली तरी वस्तुस्थितीला धरून चालणारी तरुणांची पिढी आणि तुम्ही महिला या ठिकाणी काम करीत आहात.
तसं पाहायला गेलं तर अंगणवाडीचं काम बरेच दिवस झालेलं होतं. कंपाऊंड वॉलचं काम ज्या दिवशी चालू करायला आलो त्यावेळा गाव पुढारी म्हणले एवढ्यात काय होते, तेवढ्यात काय होते. कंपाऊंड वॉल आपण बऱ्यापैकी जाग्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय. भवितव्यामध्ये राहिलेली कंपाऊंड वॉल ही आपण पूर्ण करणार आहोत. जसं लोकसभेला तुम्ही 2-5% पुढे मागे राहिला तसंच 30% पुढे या. होणाऱ्या मतदानाच्या 70% मतदान महायुतीच्या उमेदवाराला करा अशी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
ताजं लक्षात ठेवते. मी जुनं सांगितलं का ताजं काय आहे? साडी मला मिळाली का? किराण्याचा माल मिळाला का? जर लोकप्रतिनिधीचं काम हेच जर असणार असेल तर मग काम कशाला पाहिजे? मी कुणावरही वैयक्तिक टीका करत नाही. मी ही जाणीव करून देतोय लोकांना की आपण लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की उठता रात्रीच्या अंधारी कोणतरी पुढारी खिशात पैसे घालतो, जेवायला कुठेतरी ढाब्यावर नेतोय. निवडणूक जाती 5 वर्षात दररोज कोण जेवाय घालतं का? दर दिवाळीला कोण साडी देतं का? मी पण नाही देत. लोकप्रतिनिधीचं काम काय आहे किंवा तुमचं आमचं काम काय? गावाच्या अडीअडचणी, नागरी सुविधा, ज्या ज्या लोकांच्या गरजा आहेत, काय गरजा आहेत? पाणी मिळालं पाहिजे. आज बाठे साहेबांनी केंजळला तुमच्या जागा दिली. कित्येक 75 वर्ष झाली तुमच्याकडं. आम्ही म्हणायचो भोर तालुक्याच्या बाहेर सांगतो आम्ही, भोर तालुक्याची बारामती कुठे आहे? तुमच्या केंजळपासून खाली, म्हणजे इंगवलीपासून खाली. शेतकऱ्यांना वीज मिळत नव्हती, दिवसा लाईट मिळत नाही, शेती पाणी त्या ठिकाणी जावं लागते. इतक्या वर्षाचा विषय, जागा सोल्युशन काढायची धमक असेल ना तर प्रश्न मार्गी लागतो. आज जागा झाली, तिथं 22 kVचं आता सबस्टेशन 32 kVचं त्या ठिकाणी होतंय. दादांनी एका दिवसामध्ये आजपर्यंत राज्यामध्ये असा निर्णय नाही झाला, पुनर्वसन विभागाची जागा एका ऑर्डरमध्ये MSCBला त्या ठिकाणी दिली. पण दादांनी ते केलं. आम्ही पाठपुरावा, बाटे साहेबांनी, आम्ही सगळ्यांनीच पाठपुरावा केला. मला हे सांगायचंय काय, लोकांनी शहाणं झालं पाहिजे. आपल्याला जर गृहीत धरलं की जेवण मिळणार आहे अर्ध्या दिवशी, ह्यांनी जेवायला चांगल्या हॉटेलला दिलंय, मग बिर्याणी दिली मटणाची का चिकनची बिर्याणी, त्याच्यावर पण भांडणं असतं. ग्रामपंचायतला कसं असतं, एक चिकन देतो 1 किलोचं, दुसरा म्हणतो 1 किलो मटण देतो. हे थोडं नागरिकांनी लक्षात घेऊन तरुणांनी, हे मी तरुणांना पण सांगाल, माझ्या माता भगिनींना पण सांगाल, निवडणुका येतात, वेगवेगळे पक्ष सामोरं जातात, पण जो काम करणारा माणूस आहे, दादांसारखं नेतृत्व राज्यातला एक जरी माणूस म्हणाल का विरोधी असू नये तर कोण, की तो माणूस काम करणारा नाही, खोटं बोलणारा आहे.